नमस्कार भावांना, स्वागत आहे आपल्या छानशा गोंडसच्या ब्लॉगमध्ये. आज आपली बिमुडी नाही, बबलू नाही, बबलू बिमुडीच म्हणते, बबलू नाही आपली. त्यामुळे आम्ही आज चालत चलत आणि आता झालं पावणे दहा. आपल्याकडे काही गाडी नाही आणि येणार नाही आला, त्यावर जायचंय मी करण दादा. चला तर मग काय आहे आपला रोड, आमचे पाय आणि आम्ही. चला.
तो बिंगे जरा.
बोल.
हाय गाइस, हम जा रहे हैं अभी कॉलेज को. अपन बाद में मिलेंगे. Thank you.
Thank you. गाडी पाटील दुसरा. Thank you. दोन डबे आणि आम्ही तिघं खायला होतो. कायचं काय पोट भरलं नाही म्हणून घेतले तुरतुरे, दसके तुरतुरे. ही रूम होती आमची पहिल्यांदी. पाणी बिनी प्यायला आले कोणी दिसत होते, राईटच आढळत होते. चाले आता रूम बदलेली. दोन मॅन्युअल कंप्लीट करून टाकले. एक सी एस एस आणि एम ए डीचं कंप्लीट करून एक असाइनमेंट कंप्लीट केली. आणि जायचं चेक करायला, मॅडमकडे जाऊ चेक करायला. कसं नाही कॉलेजचा तर आयडेंटिटी नाही, आयडेंटिटी टाय नाही घातला आपण.
ठेवून यायचं का तिथं?
आमची गँग ही बॉय या या आम्हाला करायचं प्रॅक्टिकल आणि नाही काय प्रॉब्लेम आहे, इंटरनेट नाही. मॅडम म्हणते वायफाय कनेक्ट करून कुणी करा वायफाय बिफाय कनेक्ट, पैसे लागतं कंचे नेट फाय जी चालत नाही कॉलेजमध्ये, अवघड विषय. गाडी आणली नाही त्यामुळे बसमध्ये स्टँडवर आलोत. आता st का बस येते काय माहिती आमची. आम्ही तिघत, ह्याची गाडी नाही, त्याची गाडी नाही, स्वतः मालक माझी सुद्धा नाही गाडी आज. त्यामुळे काय आज आपल्याला बसने जायचंय. लोक इकडे बस बीस गाड्या बिड्या सगळ्या आहेत, निघावं लागेल आपल्याला. काय इथे पाच वाजता गाडी येणार आहे. आणि गँग ब्रो, ए लाईक शेअर म्हणा.
Like, share and subscribe.
करा भावांनो, इज्जत द्या, इज्जत असून द्या. जीव आहे आणि जीव राहणार बप्पो. भाऊ हम जा रहे हैं अभी, बस मिल चुकी है, हम जा रहे हैं. मैं करण हमको ये कौन है आद्या. ये हमारा तिकीट है. अरे हमारी बस जा रही है. यो यो लय भारी वाटतंय भावांनो, लय वाजत आहे बेकार नॉईज, काय नॉईज आहे ना ते आज. भावांनो आता आज वाजत आठ, आम्ही चालत भोर दर्यात, आपल्या दर्यात. आज सोमवार असल्यामुळे चाललोत. आणि रोजचा ह्यो टाईम आहे आमचा दरवेळेचा. दरवेळेचा आम्ही कवाच लवकर येत नाहीत. आठ नऊ आठ नऊ ह्या दरम्यान आमचा देव पावतो, असं नाही पावत आम्हाला. ही गाडी आमची आणि आम्ही चाललो मस्तपैकी चिल वातावरण, थोडं गारठ्याचं आहे एवढं नाही, पण गाडीला बेकार गार लागते. चला तर मग काय ये आणि निवांत आलो मस्तपैकी, कोण नाही काही नाही, निवांत वातावरण, भारी चिल आहे. चला तर काय.
भावांनो, आप मागं समोर आला तो अभिषेक चालू होता. थांबा एक मिनिट हा, पुढे जाऊन दाखवतो. वरच्या जरा झाले वाय बसले खतरनाक आहे लय निम- निवांत मोकळं वातावरण आहे भावांनो. या कधीतरी तुम्ही तर आहे मुगावकर, येत असताना कंटिन्यू. मी पण मुगावकरच आहे. ओम नम शिवाय. कसलं भारी आहे लाईट बीट. आपले प्रभू. मस्तपैकी दर्शन झाले. हम अब जा रहे घर पे ना. चला भावांनो, हर हर महादेव. चुम्मा.